नमस्कार, मी गजानन धरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्राने त्या बातमीचा विस्तार. खामगाव तालुक्यातील टेंभुर्णा या गावामध्ये अखेर ग्रामसभेत विकास कामाला मंजुरी. मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या आदेशाने कामाला लवकरच सुरुवात. टेंभुर्णा गावातील विविध विकास कामाला वेळोवेळी काही सदस्याकडून अडवणूक होत असलेल्या रखडलेली कामे अखेर ग्रामसभेत मंजूर झाली आहे. ही कामे दिनांक 8 जानेवारी 2026 या रोजी 11:30 वाजता टेंभुर्णा ग्रामपंचायत कार्यालय विशेष ग्रामसभा पार पडली. या ग्रामसभेत गावाच्या सर्वाधिक विकासाशी संबंधित तब्बल महत्त्वाच्या विषयावर मंजुरी देण्यात आलेली आहे. या ग्रामसभेचे अध्यक्षस्थान सरपंच भारती श्रीकृष्ण मोरे यांनी भूषवले. विस्तार अधिकारी दिलीप घुगे व ग्रामपंचायत अधिकारी गजानन सोळंके यांच्या उपस्थित ही ग्रामसभा शांततेत व उत्साहात वातावरणात पार पडली. मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या नुसार विकास कामाला लवकरच सुरुवात होणार अशी माहिती देण्यात आली. या सभेत विकसित भारत रोजगार हमी, उपजीविका मिशन ग्रामीण योजनेची जनजागृती करणे, 15 वित्त आयोग निधीतील विकास कामाची निवड करून ती तातडीने सुरू करण्यात यावी, दक्षता समिती निवड तसेच सामान्य निधीतील विविध विकास कामाला मंजुरी देण्यात आली. याशिवाय बुद्ध स्मशानभूमीजवळील हॉल खोलीत सामान्य निधी, लोकवर्गणीतून ग्रंथालय सुरू करणे, खासदार आमदार निधी तसेच इतर निधीतून गट 447 क्लास जागेवर मेडिसिन सेंटर हॉल सभागृह नाहरकत देणे, गावठाण वाळीव जागेसाठी अतिक्रमधारकाच्या जागा नियमाकून करून त्यांना घरकुल योजनेचा लाभ मिळावा यासाठी प्रस्ताव वाढवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. सौंदर्यीकरणासाठी प्रमुख प्रवेश मार्गावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, संत तुकाराम महाराज, क्रांती सूर्य ज्योतिराव फुले, अहिल्याबाई होळकर, अण्णाभाऊ साठे, बिरसा मुंडा यांच्या नावाचे प्रवेशद्वार उभारण्याची मंजुरी देण्यात आलेली आहे. गावातील पिण्याच्या पाण्याची व पाणी पुरवठा, स्वच्छता, आरोग्य, बांधकाम समितीची स्थापना करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. याशिवाय मातंग समाजासाठी प्रवेशन सभामंडप, मुस्लिम समाजासाठी कब्रस्तान, छत्रपती शिवाजी महाराज चौक सौंदर्यीकरण तसेच हिंदू स्मशानभूमीच्या बांधकामालाही सभेत मंजुरी देण्यात आलेली आहे. असे अनेक विषय मंजूर करण्यात आलेले आहेत. त्यात तो ठराव मंजूर करण्यात आलेला आहे. मायभूमीचा ग्राउंड रिपोर्ट.
नाव बदलून आता जी रामजी योजना झाली. त्याच्यानंतर तिथे त्या योजनेअंतर्गत आपल्या गावातील जे घरकुल आहे किंवा जे उन्हाळ्यात कामं घेतो आपण, जसे की वृक्ष लागवड, रस्ते खोदकाम ते या योजनेतून करण्यात येतील. दुसरा विषय होता आजचा आपला मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे पत्र दिनांक 12/12/2025 नुसार आपल्या गावात 15 वित्त आयोगातून जे बंद पडलेले कामं होते ते सुरू करण्यासाठी स्वतः सीओ सरांनी ग्रामपंचायतला पत्र
बंद कोणा पाडले होते सांगा सर.
नाही, ते आता
उद्या उद्या.
आता जे पत्र मिळालेलं आहे आपल्याला, आपल्या त्या पत्रानुसार आपण ग्रामसभेतून जे कामाची निवड केलेली आहे, प्रकाश चेलाराम मोरे ते बारू सोळंके, कमलेश खंडारे ते गुलाबराज जाधव यांच्या घरापर्यंत नाली, गजानन सोनवणे ते श्रीराम पारखेडे यांच्या घरापर्यंत भूमिगत नाली, नंतर मोरे ते प्रमोद वानखेडे सिमेंट रोड नाली, गुलाब शेषराव मोरे भूमिगत नाली, दीपक पारखेडे ते संजय सुशील मेकर रोडपर्यंत सिमेंट रस्ता, गजानन बाबुलकर यांच्या घराजवळ सिमेंट रस्ता नाली, बौद्ध मशानभूमीमध्ये पेवर बसवणे, ग्रामपंचायत दुरुस्ती, समाज मंदिर दुरुस्ती व इतर आराखड्याप्रमाणे महत्त्वाचे कामं करण्यात येतील.
ते करून ते मुरलीधर टिकार यांच्या घरापर्यंत पेवर ब्लॉक टाकले 15 एकर.